नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं सनदी अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचं आवाहन. सरपंचाची निवडणूक थेट जनतेतून करण्यासाठी ग्रामपंचायत अधिनियमात सुधारणा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेकरता दोन हजार सोळाच्या अधिनियमात सुधारणा करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणारं मासिक मानधन आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पंढरीत आगमन, आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात वारकऱ्यांची अलोट गर्दी. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार, चित्रपट नाट्यसृष्टीतल्या दिग्गजांनी वाहिली श्रद्धांजली. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांनी परिवर्तनाला विरोध करण्याची मानसिकता सोडून द्यावी आणि प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आज नवी दिल्लीत सहाय्यक सचिवांच्या सत्राचं उद्घाटन करताना ते बोलत होते. परिवर्तनाला विरोध करत राहिल्यानंच भारत आजवर अपेक्षित प्रगती करू शकलेला नाही. ज्या देशांना आपल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं त्या देशांनी आपल्यापेक्षा कित्येक पटींनी विकास साधला आहे. आपण मात्र अजून त्या उंचीला पोहोचलेलो नाही. ही परिस्थिती बदलायची असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक परिवर्तन घडवून आणणं अत्यावश्यक आहे, असं पंतप्रधान म्हणाले. राज्यात आगामी ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये सरपंचांची निवड थेट जनतेलाच करता यावी यासाठी राज्य मंत्रिमंडळानं आज महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या संबंधित कलमांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत आज सकाळी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. सध्या सरपंचाची निवडणूक ग्रामपंचायत सदस्यांमधून करण्यात येत असल्यानं सरपंचाला सदस्यांच्या बहुमताची आवश्यकता असते. यामुळे सरपंचांच्या कार्यक्षमतेवर आणि पंचायतीच्या कारभारावर परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर सरपंचांना आणि पंचायतींना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. सरपंचांचे अधिकार वाढवण्याचा निर्णयही सरकारनं घेतला आहे. ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प तयार करण्याचा अधिकारही सरपंचाला मिळणार आहे. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेची प्रक्रिया वेगानं व्हावी यासाठी महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा अधिनियम दोन हजार सोळामध्ये सुधारणा करायलाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे ग्रामरक्षक दल स्थापन करण्यासाठी ग्रामसभेची बैठक तहसीलदार किंवा तहसीलदारांनी नेमलेल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेता येणार आहे.
केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं बळकटीकरण आणि पुनर्रचना योजना राज्यातल्या उर्वरित पंधरा जिल्ह्यांमध्ये राबवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. या योजनेअंतर्गत महिला आणि बालकांच्या आरोग्य, शिक्षण आणि पोषणाकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं जातं. कोकणातल्या जिल्ह्यांसह पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, यवतमाळ, अकोला, भंडारा या जिल्ह्यात ही योजना राबवली जाणार आहे. राज्यात वाहन नोंदणी करताना एक रकमी आकारण्यात येणाऱ्या मोटर वाहन करामध्ये वाढ करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्य शासनाचे जकात, एलबीटी हे कर रद्द झाल्यामुळे राज्य शासनाचं महसुली उत्पन्न कमी होणार असून ते भरून काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त परिसराला वरदान ठरणाऱ्या कृष्णा, कोयना, उपसा सिंचन प्रकल्पांचं काम पूर्णत्वाला नेण्यासाठी चार हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपयांच्या सुधारित अहवालाला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीसांचं मासिक मानधन आता थेट लाभ हस्तांतरण योजनेअंतर्गत सार्वजनिक आर्थिक व्यवस्थापन प्रणालीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत सांगितलं. या योजनेचं उद्घाटन केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. याआधी मानधन मिळवण्याकरता त्यांना सहा विविध टप्प्यांमधून जावं लागत होतं. त्यामुळे मानधन मिळायला त्यांना दोन तीन महिने वाट पाहावी लागत असे. ही प्रणाली विकसित झाल्यानं आता ती परिस्थिती असणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आदिवासी भागातलं कुपोषण रोखण्याकरता सोळा जिल्ह्यांमध्ये ग्रामीण बालविकास केंद्र पुन्हा सुरू केली जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आषाढी एकादशीनिमित्त संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत एकनाथ महाराजांच्या पालख्यांसह अनेक लहान मोठ्या पालख्या आज पंढरपुरात दाखल झाल्या आहेत. या निमित्तानं पंढरपूर नगरीत वारकरी आणि भक्तांची अलोट गर्दी उसळली असून अवघी पंढरी टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे. आज संध्याकाळी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम या दोन्ही पालख्यांचा मंदिराजवळ उभं रिंगणाचा सोहळा पार पडला. तत्पूर्वी सकाळी वाखरी इथंही या पालख्यांचं गोल रिंगण झालं. आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी तसंच वारकऱ्यांसाठी आवश्यक सोयी सुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. उद्या पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची मुख्य शासकीय महापूजा होणार आहे. या महापूजेचं सह्याद्री वाहिनीवरून पहाटे दोन वाजून दहा मिनिटांपासून थेट प्रसारण दाखवलं जाणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफी योजनेत आणखी दुरुस्त्या केल्या जाणार आहेत असं सांगून सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला आहे. आज सांगलीमध्ये पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. सांगलीनं भाजपाला एक खासदार आणि चार आमदार निवडून देऊनही भाजपानं सांगलीला काहीही दिलं नाही. सांगलीच्या एकालाही मंत्रिपद मिळालेलं नाही, इतकंच काय पण पालकमंत्रीही सांगलीचा नाही असं ते म्हणाले. गोरक्षणाच्या नावावर दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोपही अजित पवार यांनी केला.
पुणे मेट्रो रेल्वेसाठीचे सगळे सोपस्कार पूर्ण झाले असून पहिल्या टप्प्याचं काम या महिन्याच्या अखेरीला सुरू होईल असं पुणे मेट्रोचे मुख्य व्यवस्थापक ब्रिजेश दीक्षित यांनी आज पुण्यात एका पत्रकार परिषदेत सांगितलं. वनाज ते पुणे न्यायालय या दुसऱ्या टप्प्याचं काम दोन महिन्यानंतर सुरू होईल. येत्या अठरा तारखेपर्यंत त्यासाठीची निविदा काढण्यात येईल. या प्रकल्पाकरता युरोपीय इन्व्हेस्टमेंट बँकेकडून सहाशे दशलक्ष युरो मिळणार असून उर्वरित दोनशे पंचेचाळीस दशलक्ष युरोंची व्यवस्था फ्रान्स डेव्हलपमेंट बँक किंवा जर्मन डेव्हलपमेंट बँकेकडून केली जाईल असं ते म्हणाले. ही मेट्रो पर्यावरण पूरक असावी याकरता मोठ्या प्रमाणावर आम्ही वृक्षारोपण करत आहोत असं सांगून दीक्षित म्हणाले की मेट्रो स्टेशनवर सौर पॅनेल लावून या प्रकल्पाला लागणाऱ्या विजेपैकी साठ टक्के वीज निर्माण केली जाईल. रत्नागिरी किनाऱ्यावर एकोणीसशे चौतीस साली बांधण्यात आलेली ब्रिटिशकालीन मांडवी जेट्टी लाटांच्या माऱ्यामुळे दुभंगली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणांमुळे पावसाळ्यात ही जेट्टी स्थानिकांसाठी आणि पर्यटकांसाठी बंद करण्याचा निर्णय मेरीटाईम बोर्डानं घेतला आहे, अशी माहिती रत्नागिरीचे प्रादेशिक बंदर अधिकारी संजय उगलमुगले यांनी दिली. समुद्राच्या पाण्यामुळे जेट्टीच्या तळाकडच्या भागाची मोठ्या प्रमाणात धूप झाली असून या पावसाळ्यात जेट्टीला मोठं भगदाड पडलं आहे. तसंच जेट्टीच्या टोकाकडच्या उजव्या बाजूचा मोठा भाग समुद्राच्या लाटांमुळे वाहून गेला आहे. त्यामुळे सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेऊन ही जेट्टी बंद ठेवण्यात येणार आहे. पेट्रोल पंपांवर ग्राहकांची फसवणूक होत असल्याच्या घटना राज्यात उघडकीला आल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथं दोन पेट्रोल पंपांवर आज ठाण्याच्या गुन्हे विभागानं छापे टाकले. दरम्यान काल आर्णी इथल्या एका पेट्रोल पंपावर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात पंपामध्ये प्लस कार्ड चिप आढळली. त्यामुळे या पेट्रोल पंपावर ग्राहकांची फसवणूक होत असल्याचं निष्पन्न झाल्यावर पोलिसांनी या पेट्रोल पंपाविरोधात कारवाई केली. ठाणे जिल्ह्यात पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल कमी मिळत असल्याच्या ग्राहकांच्या तक्रारीनंतर ठाणे गुन्हे विभागानं केलेल्या कारवाईत अनेक पेट्रोल पंपांवर ग्राहकांची फसवणूक होत असल्याचं आढळून आल्यानंतर या गैरप्रकाराविरोधात छापेमारीची मोहीम हाती घेतली. या छाप्यांमुळे गैरप्रकार करणाऱ्या पेट्रोल पंप चालकांच्या मनात धडकी भरली आहे. ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर आज मुंबईत जुहू इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तोरडमल यांचं अंत्यदर्शन घेतलं. चित्रपटसृष्टीतले अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते. यावेळी कलाकारांनी तोरडमल यांच्याबद्दलच्या आपल्या शोकभावना व्यक्त केल्या.
व्यक्तिमत्व म्हणून काय नव्हते ते असं आता मला वाटतंय की प्रोफेसर होते, ते लेखक होते, म्हणजे इंग्लिशचे प्रोफेसर, लेखक, ॲक्टर, दिग्दर्शक आणि इतर लिखाणसुद्धा खूप केलेलं आहे, ट्रान्सलेशन्स केलेली आहेत. सो अतिशय अष्टपैलू असं व्यक्तिमत्व, परखड विचार आणि परखडपणे बोलणं.
हे सुद्धा त्यांच्यामध्ये होतं. आणि
माझं रंगमंचावरचं पदार्पण मामांमुळे यशस्वी ठरलं आणि माझ्या करिअरच्या प्रत्येक स्टेजला ते त्याचे साक्षी होते. त्यांच्याशी गप्पा मारणं म्हणजे वेगळं ज्ञान प्राप्त करण्यासारखं होतं, कारण त्यांचं वाचन खूप होतं. इंग्लिश सिनेमांचा त्यांच्यावर जबर प्रभाव होता आणि ते फार व्यवस्थित त्याच्याबद्दल आमच्याशी गप्पा मारत असत. तेव्हा त्यांच्याबरोबर जे जे क्षण मी घालवले त्यातून बरंच काही शिकले.
ते अतिशय स्पष्ट वक्ते होते, खूप चांगलं दिग्दर्शन त्यांच्याकडे होतं, इंग्लिशवर मास्टरी होती त्यांची आणि विनोदाचं अंग प्रचंड होतं त्यांच्याकडे. तरुण तुर्क म्हाताऱ्यासारखं बघितल्यानंतर मला असं वाटतं की त्यांच्यासारखा विनोदवीर या काळात फार क्वचित बघायला मिळाल मिळेल म्हणजे. तर मला असं वाटतं की फार मोठा नट, दिग्दर्शक, लेखक आपल्यातनं गेलेला आहे आणि रंगभूमीचं फार मोठं नुकसान आहे असं मला वाटतं.
रंगभूमीवरती किंवा कुठेही एक दिव्य अशी रेंज असलेली फार कमी व्यक्तिमत्व असतात. मामा तोरडमल हे त्यातलं अग्रगण्य नाव असं म्हणावं लागेल. ज्याच्या अभिनयातनं म्हणजे अभ्यास करावा असा एक डिसिप्लिन्ड आणि प्रचंड रेंज असलेला माणूस, प्रचंड रेंज असलेला रेंज असलेला कलाकार, खूप मोठी व्याप्ती असलेला अभ्यासक रंगभूमीचा आणि एक प्रेमळ मार्गदर्शक, अशा माणसांची रंगभूमीला खरोखरच गरज आहे आणि अशी माणसं नसणं हे कलेसाठी योग्य नव्हे.
हवामान आणि पाऊस वृत्त. आसाममध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे ब्रह्मपुत्रा नदीसह या राज्यातल्या बहुतांश नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून इथली पूरस्थिती पाचव्या दिवशीही कायम आहे. या पुराचा फटका आठ जिल्ह्यांमधल्या पाचशे गावांमधल्या सुमारे तीन लाख लोकांना बसला आहे. करीमगंज आणि लखीमपूर जिल्ह्याला या पुराचा सर्वाधिक फटका बसला आहे. आठ हजार हेक्टर शेतजमिनीत पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालं असून पुलांवरच्या रहदारीत अडचणी निर्माण झाल्या आहेत. पूरग्रस्त भागातील चौदा हजाराहून अधिक नागरिकांना सहासष्ट पुनर्वसन शिबिरांमध्ये हलवण्यात आलं आहे. राज्यात आज काही जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळल्या तर निम्म्यापेक्षा जास्त जिल्ह्यांकडे मात्र पावसानं आज पाठ फिरवली आहे. औरंगाबाद जिल्ह्यात सोयगाव तालुका आणि लासूर स्थानक इथं खूप दिवसानंतर आज पावसानं हजेरी लावली. पालघर, सिंधुदुर्ग, अकोला, नागपूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे तीस बावीस, औरंगाबाद तीस एकवीस, नाशिक सत्तावीस तेवीस, कोल्हापूर अठ्ठावीस तेवीस, रत्नागिरी एकतीस सव्वीस, सोलापूर पस्तीस बावीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं सनदी अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचं आवाहन. सरपंचाची निवडणूक थेट जनतेतून करण्यासाठी ग्रामपंचायत अधिनियमात सुधारणा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेकरता दोन हजार सोळाच्या अधिनियमात सुधारणा करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणारं मासिक मानधन आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पंढरीत आगमन. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात वारकऱ्यांची अलोट गर्दी. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार. चित्रपट नाट्यसृष्टीतल्या दिग्गजांनी वाहिली श्रद्धांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सनदी लेखापालांची संस्था I C A आयच्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या भाषणाचा मराठी अनुवाद आज रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणाऱ्या बातम्या आज रात्री नऊ वाजता प्रसारित होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या इस्रायल दौऱ्यावर रवाना होत आहेत. इस्रायलला भेट देणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. पंतप्रधानांच्या इस्रायल भेटीचं महत्त्व तसंच भारत इस्रायल संबंध या विषयावर चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक अनय जोगळेकर यांना आज रात्री नऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.